नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहोत. तर आज आपलं काम आहे फ्लावरची लागण करणे. तर चला कशी फ्लावरची लागण करतोय ते तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, आज आपण फ्लावरची लागण करतोय. हे बघा, रोपं लावलेले आहेत. तिकडे सासूबाई आमच्या रोपं करतायत. रोप जरा मोठं झालं आहे, त्याच्यामुळं ते लवकर ग्रप धरणार नाही. कोळप्याने सारे घालायचे चाललेत. काही रोपं. चला रोपं पुरूया.
लोकांना ठेवायची नाव आणि आपल्यात गुघान येतलंय का फितलंय का काय तडानं तर भरपूर.
कशाचं? बोंड्याची घे, बोंड्याची घे, बोंड्याची माती घे.
हे का?
घे की, वायच वायच घ्यायची.
ह्याच्यावर लावू का? ह्याच्यावर
लाव आता, दोन आहेत त्याचं काय करतेस? ते मोडतोच.
तर मैत्रिणींनो, आपला फ्लावर लावून झालेला आहे कंप्लीट. पाणी सोडूया आणि पाण्यातून औषध आपण त्यात सोडूया, म्हणजे फ्लावरला कीड वगैरे लागणार नाही. का मैत्रिणींनो, पाणी आलेलं आहे. आता ह्यात आपण औषध सोडूया. प्रत्येक साऱ्या गणेश एक एक मग औषध बनवलेलं आहे, ह्याच्यामध्ये बनवलेलं ह्यात ओतलेलं आहे. बघा, हे आमचे भिजवाय गेलेले आहेत, गेलेत. पाऊस पण काय सुट्टी देत नाहीये, सारखा अधूनमधून चिरचिर चिर चालूच असते त्याची. पहिले फ्लावरचे लागण आहे, त्यात फ्लावर आलेत पण खूप छोटे छोटे आलेत. त्याचं काय बराबर जमलेलं नाही आहे, कारण ते अति पावसामुळे त्याला रोग आणि करपा इतका जडला आहे की ते फ्लावरचे गड्डे सगळे पिवळे पडलेत, त्याचा काहीच उपयोग नाही आहे. आता ही बघा दुसरी लागण आहे, दुसऱ्या लागणमध्ये आमच्या सासूबाई भांगलतायत. त्यात फ्लावर वाईज बरं आहे. आता त्याचं काय गड्डे कसे होत आहेत काय ते अजून तरी काय गड्डे लागलेले नाही आहेत. मग ज्यावेळेस गड्डे लागतील, मोठे होतील, त्यावेळेस त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन. मैत्रिणी, हे औषध बघा, प्रत्येक साऱ्याचं असं कडेला सोडलेलं आहे, म्हणजे प्रत्येक साऱ्यात ते आपोआप पाण्याबरोबर पोचते. बघा, हे डबडा पूर्णपणे पाण्याने औषधाने भरलेला आहे. बघा हे आपले कसे फ्लावरचे सारे आता बघा भिजत आहेत. त्यांनी आता सध्याला माना टाकलेत, पण उद्या बघा ते टवटवीत उभे राहतील रोपं. हे बघा झेंडूची फुले आमची. चला आपण झेंडूकडे जाऊया. बघा मित्रांनो, ही आपली झेंडूची फुलं किती गोंडस आणि इतकी छान दिसत आहेत का नाही, आणि त्याचा वास पण इतका छान येतोय. बघा ही फुलं किती सुंदर दिसत आहेत. त्याचा कलर इतका फ्रेश आहे, खूप छान कलर आहे. सगळ्यात पहिलं फूल बघा, हे सगळ्यात मोठं आहे. पूर्ण कळी फुललेली आहे ही. कुठेही असं नाही आहे की कळी आहे, पूर्ण फुल बनलेलं आहे. हे पहिलं स्टार्टिंगचं फूल असेल. हे आपण बीसाठी धरूया, म्हणजे हे असंच पूर्ण अजून झालं, हे आतून काळं झालं की हे तोडायची, सुकवायची आणि परत हे मातीत टाकायचे, ह्याची रोपं उगवतात. हो का, टोमॅटोला टोमॅटो आलेले आहेत.
वांग्याची रोपं. ह्याला कळ्या लागल्यात वांग्याला पण. तर मैत्रिणीनं, आपली फ्लावरची लागण झालेली आहे आणि फ्लावर भिजवून पण झालेला आहे. संध्याकाळचे 6, 6:15 वाजलेले आहेत. तर आता चला घरी जाऊया. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्यात काय तुम्हाला बदल किंवा चूक वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.